आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहत आहोत गेली आठ ते दहा दिवसापासून जसा उन्हाळा हा सुरू झालेला आहे तसा लाईट लपंडाव सुरू झालेला आहे. प्रत्येक वेळेस आपण वीज वितरण कंपनीला आपण गृहीत धरतो, ते अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांना आपण अनाहूतपणे फोन अनेकदा फोन करतो. खरं तर ती माणसं आपण पाहतात या ठिकाणी कामात व्यस्त आहेत, परंतु या पाठीमागे बरंच काही दडलेलं आहे ज्याकडे आपलं सपशेल एका अर्थानं दुर्लक्ष झालेलं आहे. खरं तर असेल वीज वितरण कंपनी आणि नगरपालिका दोघांचं काम हे वेगवेगळं आहे. वीज वितरणकडनं नगरपालिका वीज घेत असते आणि आपल्याला पुरवत असते, त्यामध्ये स्ट्रीट लाईट ही आपल्याला असते. आता आपण पाहतात खरं तर स्ट्रीट लाईट आता सुरू आहेत. आपण आहोत रोकडबा चौकामध्ये, ज्या ठिकाणी महाजी शिंदे हायस्कूल आहे त्या ठिकाणी, आणि याची जी जोडणी आहे कुठून केलेली आहे तर होंडाव चौकामध्ये जी डीपी आहे, ट्रान्सफॉर्मर आहे, तिथनं केलेली आहे. म्हणजे पहा किती मोठं अंतर आहे. जर रोकडबा चौकातलं ट्रान्सफॉर्मर जर बंद केला तरी सुद्धा स्ट्रीट लाईट ही सुरू राहते. मग मला सांगा या कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं? ज्यावेळेस नगरपालिका स्ट्रीट लाईटसाठी कनेक्शन घेते त्यावेळेस संबंधित जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत किंवा अभियंता आहेत वीज वितरणचे, त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या सूचनेनुसार आपण ती जोडणी आपण करायला पाहिजे. परंतु तसं होताना दिसत नाही, कारण आता या ठिकाणी जेव्हा काम सुरू करायचं तेव्हा ही असलेली स्ट्रीट लाईट सुरू होती, त्यामुळं या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना काम करताना अडचण येत होती. यांनी स्वतः जाऊन त्या होंडाव चौकातल्या ट्रान्सफॉर्मरची स्ट्रीट लाईट बंद केली, तेव्हा आता हे काम सुरू करण्यात आलं. खरं तर नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की ज्यावेळेस वीज कडाडते किंवा वारा सुटतो, सोसाट्याचा पावसाचं वातावरण निर्माण होतं, त्यावेळेस वीज वितरणकडनं लाईट का बंद केली जाते? तर खरं तर खबरदारीचा उपाय म्हणून ही वीज त्या त्यावेळेस तात्पुरत्या पद्धतीनं बंद केली जाते. परंतु तदनंतर ज्यावेळेस लाईट सुरू करायची असते त्यावेळेस जे असलेले ट्रान्सफॉर्मरचे की इन्सुलेटर, तारावरचे इन्सुलेटर आहे ते गरम झालेले असतात, तेव्हा जेव्हा पावसाचे थेंब पडतात तेव्हा ते अक्षरशः फुटतात. हे शोधण्यासाठी कर्मचाऱ्यांना वेळ लागतो. खरं तर घरामध्ये कुठलाही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला थेट समजतो किंवा समजत नाही, परंतु ज्यावेळेस असा काही प्रॉब्लेम तयार होतो त्यावेळेस या कर्मचाऱ्यांना पोल टू पोल हे जाऊन पाहावं लागतं. यासाठी कमीत कमी एक ते दीड तासाचा वेळ त्यांना लागतो, किमान अर्धा तासाचा तरी वेळ हा त्यांना लागत असतो. परंतु आपण सर्व कर्म असे नागरिक आपण वीज बिल भरतो, आपला तो अधिकार आहे, हे अगदी शंभर टक्के जरी खरं असलं तरी सुद्धा या कर्मचाऱ्यांना समजून घेणं हे आपलं कर्तव्य आहे असं मी समजतो. आता खरं तर हे काम आता पूर्ण होत आलेलं आहे. इथून अंडरग्राऊंड म्हणजे रोकडा चौकातलं जे माझे हायस्कूल आहे तिथलं असलं ट्रान्सफॉर्मर ते इकडं बुरुड गल्लीकडं दोन पोलच्या अंतरामध्ये या ठिकाणी अंडरग्राऊंड सप्लाय दिला गेलेला आहे. परंतु मध्यंतरी ह्या रस्त्याचं काम झालं नगरपालिकेकडनं, त्यावेळेस ती वायर बस्ट झालेली असं लक्षात येते. त्यामुळे इथं कंटिन्यू लाईट सुरू केल्यानंतर एक ते दीड तासांना लाईट ट्रिप होते, याचा अर्थ ती केबल गरम होते आणि लाईट डिस्कनेक्ट होते. आता कावरे साहेब या ठिकाणी उभे आहेत, ते स्वतः या ठिकाणी लक्ष देत आहेत. आता पाहतात ह्या आता वायर या ठिकाणी जोडत आहेत, इथं तार आहे म्हणून आता या ठिकाणी सप्लाय सुरू होईल, पण जर ही तार वर नसते तर मात्र आपल्याला हे पूर्ण अंडरग्राऊंड केबल ही काढल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे साधारणतः अजून एक तासाभरात किंवा अर्ध्या तासामध्ये आपल्याला लाईट सुरू होईल अशी अपेक्षा आहे. आपण सर्वजण वीज वितरण कंपनी असतील, कावरे साहेब असतील किंवा आम्हा सर्वांना नागरिक म्हणून समजून घ्याल हीच अपेक्षा. Daksh Times twenty four live, Shrigonda.